नमस्कार, मुंबई आउटलुकमध्ये तुमचं स्वागत आहे. Buldhana जिल्ह्यातील देऊळगाव राजा तालुक्यातील शिवनी आरमाळ येथील राज्य शासनाचा युवा पुरस्कार प्राप्त शेतकऱ्याने विषारी औषध घेऊन आपले जीवन संपवल्याची धक्कादायक बातमी समोर आली आहे. खडकपूर्णा धरणातून शेतीला पाणी मिळवण्यासाठी वारंवार शासनाकडे मागणी करावी लागत होती. मात्र शेतीला पाणी मिळत नसल्याने आर्थिक विवंचनेत असलेल्या कैलास नागरे या युवा शेतकऱ्याने विषारी औषध प्राशन करून आपले जीवन संपवले आहे. आपल्या मुलासह कुटुंबाचे मुख्यमंत्र्यांनी पालकत्व स्वीकारावे अशी याचना देखील suicide नोटच्या माध्यमातून या शेतकऱ्याने केली आहे. शेतीला पाणी मिळवण्यासाठी आत्महत्या करण्याची वेळ येत असेल तर ही शोकांतिका आहे, अशा संतप्त प्रतिक्रिया समाजातून उमटत आहेत.
देऊळगाव राजा तालुक्यातल्या शिवनी आरमाळ गावच्या कैलास नागरे नावाच्या शेतकऱ्यांनी काळीज पिळवटून टाकणारी suicide note लिहिली आणि स्वतःचं जीवन संपवलं. कैलास नागरे हे शेतकरी आदर्श शेतकरी होते, हे सरकार पुरस्कारप्राप्त शेतकरी होते. त्यांची मागणी काय होती तर डिसेंबर महिन्यामध्ये त्यांनी त्यांच्या गावच्या धरणावर एक उपोषण केलं होतं, तेव्हा आम्ही त्यांना भेट द्यायला आणि पाठिंबा द्यायला गेलो होतो. त्यांचं म्हणणं असं होतं की खडकपूर्णा धरणामध्ये पाण्याचा साठा मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तर हे खडकपूर्णाचं पाणी आमच्या दहा पंधरा गावातल्या शेतकऱ्यांना शेती पिकाला जर गेलं तर आम्हाला थोडं बहुत त्या ठिकाणी इन्कम मिळू शकतं आणि आमची अवस्था थोडी सुधारू शकते. आणि धरणाच्या भिंतीवर ज्या काही वनस्पती आहेत त्यासुद्धा काढून टाका अशी मागणी त्या उपोषणामध्ये त्यांची होती. परंतु जिल्हा प्रशासनानं त्यांच्या उपोषणाची फार दखल न घेता थातुरमातुर पद्धतीनं ते उपोषण गुंडाळलं आणि वेळ मारून नेली. कैलास नागरे हे एक आदर्श शेतकरी होते आणि कायम ते शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये बोलत होते. त्यांनी ज्या पद्धतीनं suicide नोटमध्ये सगळं मांडलेलं आहे ही गोष्ट म्हणजे सरकारच्या डोळ्यात अंजन घालायला लावणारी आहे. सरकारवर गुन्हा दाखल झाला पाहिजे कैलास नागरेच्या आत्महत्येप्रकरणी. अशा हजारो लाखो शेतकरी या व्यवस्थेला कंटाळून आत्महत्या करतायत. आज सोयाबीनला भाव नाही आहे, कापसाला भाव नाही आहे. सरकार कर्जमाफी देणार होतं, अजूनपर्यंत कर्जमाफीचं सरकार नाव घेत नाही. दोन हजार तेवीस पासून पीक विम्याचे पैसे अजूनपर्यंत आम्हाला मिळालेले नाही आहे. शेतकरी या टोकाला जाऊन विचार का करतो आहे याचा विचार सरकारनं केला पाहिजे. दुर्दैवाने अधिवेशनामध्ये शेतकऱ्यांचे प्रश्न सोडून फालतू प्रश्नांवर चर्चा होते आणि ज्या गोष्टींचा आउटपुट काही नाही, पोटापाण्याशी संबंधित विषय नाही, जगण्या मरण्याचे विषय अधिवेशनात चर्चेला जात नाही, शेतकऱ्यांचा तर विषय दूरदूरपर्यंत अधिवेशनात अजेंड्यावर नाही आहे. सरकारला लाज वाटली पाहिजे. सरकारला तातडीनं इथून पुढं कैलास नागरेसारख्या कोणत्याही शेतकऱ्याची आत्महत्या होणार नाही याच्यासाठी काळजी घेतली पाहिजे. मी स्वतः आता कैलास नागरेंच्या घरी भेटायला जातो आहे आणि कैलास नागरेंच्या शिव शिवनी आरमाळ गावातून हा कर्जमाफीचा लढा आम्ही तीव्र करणार आहोत आणि एकोणीस तारखेला सगळे शेतकरी आम्ही मुंबईला आमचं गाऱ्हाणं मांडायला मुंबईच्या दिशेने येणार आहे.
अतिशय दुर्दैवी ही घटना आहे. खरं म्हणजे त्यांच्या कुटुंबियांप्रती आज या ठिकाणी मी शोकसंवेदना व्यक्त करते. एखादा आमचा शेतकरी बांधव आंदोलन करत असेल तर त्याला काही हौस नसते, कामधंदे सोडून शेतीचे तो माणूस जेव्हा आंदोलनाला बसतो, उपोषणाचं हत्यार उचलतो, त्यावेळी त्यामागे निश्चितच भावना या प्रामाणिक असतात. शेतीला पाणी मिळत नाही, शेतीमालाला भाव मिळत नाही, खतं बियाणांचे भाव वाढलेले आहेत. अनेक प्रश्न आज या महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांचे आहेत. हा केवळ एका जिल्ह्यापुरता किंवा एका तालुक्यापुरता विषय नाही. या अनेक प्रश्नांकडे राज्य सरकार मात्र अतिशय असंवेदनशीलपणे पाहतं. हे या राज्याचं दुर्दैव आहे की जे सत्तेत बसलेत त्यांना शेतकऱ्यांच्या भावनांशी खेळायचं आहे, त्यांना शेत शेतकऱ्यांशी शेतकरी बांधवांशी काहीही घेणं देणं नाही. हे आपलं दुर्दैव आहे. अशा लोकांच्या हातात आपण महाराष्ट्र देऊन बसलोय आणि त्यामुळे हे असे प्रकार घडत आहेत. केवळ त्या ठिकाणी देऊळगाव राजा तालुक्यातल्या खडकपूर्णाचाच विषय नाही आहे, इथे buldhana तालुक्यातही, मोताळा तालुक्यातही नळगंगेचा विषय असेल, अनेक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी प्रकल्प आहेत त्या ठिकाणी केवळ जी लोकं सत्ताधारी लोकांच्या बाजूने राहतील, जी लोकं सत्ताधीशांच्या बाजूने राहतील त्यांनाच फक्त त्या ठिकाणी पाणी दिलं जाईल, बाकीच्यांना दिलं जाणार नाही. अशा प्रकारे एक प्रकारे भेदभाव करून व कशा ना कशा पद्धतीने दबाव तंत्राचा वापर करून धमक्या देऊन लोकं आपल्यासोबत राहिली पाहिजे याचा प्रयत्न हे सत्ताधारी लोक करतायत. दुर्दैवाने ही महाराष्ट्राची वस्तुस्थिती आहे. परंतु याकडे राज्य सरकार जर कानाडोळा करत असेल, शेतकरी आमच्या एका बांधवाला वारंवार त्या ठिकाणी आंदोलन करूनही केवळ शेतीला पाणी मिळत नाही म्हणून आत्महत्या करावी लागत असेल तर मला असं वाटतं की याच्यापेक्षा वाईट दिवस कुठले पाहायचे राहिले नाही.